बाहेर ये तुला दाखवतो, असं विधान shambhuraj desai यांनी anilparab यांना केलं आहे. anilparab shambhuraj desai यांच्यातील महाराष्ट्र विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात झालेली शाब्दिक संघर्ष हा केवळ एक तत्कालीन वाद नव्हता, तर महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय वातावरणातील तणाव, कटुता आणि व्यक्तिगत शत्रुताचं प्रतिबिंब होता. गद्दार या एका शब्दाने सुरुवात झालेला वाद इतका विकोपाला गेला की सभागृहाच्या कामकाजही थांबावं लागले. मराठी माणसाच्या घराचा प्रश्न आणि गद्दारीचा आरोप या वादाची ठिणगी पडली होती. ती मुंबईतील मराठी माणसाला घरासाठी आरक्षणाच्या मागणीवरून आमदार anilparab यांनी vidhanparishad हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सरकारला यावर ठोस कायदा करण्याची मागणी केली आणि असे धोरण अद्याप का नाही असा प्रश्न विचारला. परब हे केवळ प्रश्न विचारून थांबले नाहीत, तर त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदे गटातील मंत्र्यावर निशाणा साधला आहे. तुम्ही मंत्री असताना गद्दारी केली असं विधान करून त्यांनी shambhuraj desai यांच्यासारख्या नेत्यांना लक्ष्य केलं. हा आरोप केवळ धोरणात्मक मतभेद म्हणून नव्हता, तर राजकीय निष्ठेवरील थेट हल्ला होता. गद्दार शब्दाचा स्फोटक परिणाम. anilparab यांनी गद्दार हा शब्द उच्चारताच सभागृहात जणू आगीत तेल ओतल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. हा शब्द शिंदे गटातील नेत्यांसाठी अत्यंत संवेदनशील आहे, कारण त्यांच्यावर महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडल्यानंतर सातत्याने आरोप केला जातो. shambhuraj desai यांनी याचा तत्काळ तीव्र शब्दात प्रत्युत्तर दिलं. तू कोणाला गद्दार म्हणतो? बाहेर ये, तुला दाखवतो. तू बेट्या चाटत होतास, असं थेट आणि कठोर शब्द वापरून देसाईंनी परब यांना आव्हान दिलं. ही केवळ शाब्दिक चकमक नव्हती, तर व्यक्तिगत स्तरावर उतरलेला संघर्ष होता, जिथे एकमेकांच्या राजकीय भूमिकेवर आणि निष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. या शाब्दिक युद्धामुळे vidhanparishadेत प्रचंड गोंधळ निर्माण झाला. दोन्ही बाजूचे सदस्य एकामेकाविरोधात घोषणाबाजी करू लागले आणि परिस्थिती हाताळणे कठीण झाले. उपसभापती नीलम गोऱ्हे यांना सभागृहाचे कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करावे लागले, म्हणजे बंद करावे लागले. हे असे क्षण असतात जेव्हा जे सभासद असतात परंपराचे आणि सभागृहाच्या प्रतिष्ठेचे जेव्हा उल्लंघन होते, तेव्हा लोकशाहीच्या मंदिरात जिथं विचारण्याचे देवाणघेवाण होते व्हायला पाहिजे, तिथे असे वक्तव्य आणि हल्ले, शिवीगाळ हा सभागृहाच्या मर्यादेचा उल्लंघन केल्याचा प्रकार ठरतो. यापूर्वीही मार्च 2023मध्ये shambhuraj desai, anilparab यांच्यात vidhanparishadेत वाद झाला होता. त्यावेळी मुंबईतील सार्वजनिक स्वच्छतागृहाच्या मुद्द्यावरून परब यांनी प्रश्न उपस्थित केला होता, तर देसाईंनी चुकीची माहिती दिल्यास हक्कभंगाचा प्रस्ताव आणण्याचा इशारा परब यांनी दिला होता.
त्यावेळी देसाईंनी परब यांना तब्येतीची काळजी घ्या असा मिश्किल सल्ला आणि असाच वाद त्यांचा अधिक व्यक्तिगत वाद त्यांचा तीव्र शब्दात त्या ठिकाणी झाला होता. पण या वेळेचा वाद अधिकच व्यक्तिगत आणि तीव्र होता. यावरून हे स्पष्ट होतं की या दोन नेत्यांमधील वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या मुद्द्यावरून वेळोवेळी यांचा वाद उफाळून येत असतो. हा वाद केवळ एका दिवसापुरता मर्यादित नव्हता, तर तो महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्याच्या अस्थिर आणि आक्रमक वातावरणाचा एक उदाहरण आहे. नेत्यांमधील व्यक्तिगत कटुता आणि जुने राजकीय हिशोब चव्हाट्यावर येत आहेत. अशा घटनेमुळे जनतेच्या लोकप्रतिनिधीवरील विश्वास कमी होऊ शकतो आणि संसदीय कामकाजावर याचा परिणाम देखील होऊ शकतो. भविष्यात असे वाद टाळण्यासाठी नेत्यांनी अधिक संयम बाळगणं आणि संसदीय मर्यादेचं पालन करणं आवश्यक आहे. या घटनेमुळे तुमच्या मनात राजकारणाच्या वर्तनाबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.